चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास काही अज्ञात युवकांनी नाशिकमधील सिडको उत्तम नगर परिसरात हातात कोयता घेऊन गाड्यांची तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. पाच ते सहा युवक हातात कोयते घेऊन परिसरात फिरत होते. त्यांनी अनेक गाड्यांची तोडफोड देखील केली. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शिवीगाळ करून दहशत निर्माण करण्याचा देखील प्रयत्न केला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली.
मी सोफ्यावर बसलेली होती. माझी सूनबाई स्वयंपाक करत होती आणि आम्हाला जोरजोरात आवाज यायला लागला, म्हणून मी खिडकीतून डोकून पाहिलं तर काचा फोडत होते. मुलगा फोडत होता एक,
बरं, कशानं फोडत काचा?
कोयत्याने फोडत होते.
बरं, मग पुढं काय केलं?
मग पुढं काय नाही, मी त्याला बोलली हे असं काय करतोय म्हणून असं, तर तो पुढं गेला. मग त्यांनी हे केलं. आता मला वीस पंच चोवीस पंचवीस वर्ष झाले मला इथं राहते मी. माझं कोणाशी वाद नाही, काही नाही, काही नाही, कुठंच आमचं काही हे नाही, संबंध नाही, पण तरी विनाकारण काचा फोडल्या असं.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.